मागच्या 5 वर्षांपासून राज्याच्या राजकारणात सुरू असलेली उलथापालथ, त्यात गेल्या 2-2.5 वर्षांमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षांमध्ये पडलेली उभी फूट यामुळे राज्यातील राजकारणाबरोबरच अनेक विधानसभा मतदारसंघातील समीकरणं बदललेली आहेत. त्यातून अनेक मतदारसंघात नव्यानं राजकीय मांडणी झाली आहे. त्यामधून महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या सत्ताकारणाच्या खेळात अनेक परंपरागत प्रतिस्पर्धी एकाच गटात आल्यानं येत्या विधानसभा निवडणुकीवेळी जागा वाटपाचा तिढा निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहे. दोन परंपरागत प्रतिस्पर्धी एकाच गटात आल्यानं राजकीय कोंडी निर्माण झालेला असाच एक मतदारसंघ आहे, तो म्हणजे इंदापूर. पुणे जिल्ह्यातील इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या भाजपामध्ये असलेले harshavardhan patil आणि ajit pawar गटामध्ये असलेले dattamama bharane यांच्यामध्ये मागच्या दोन निवडणुकांप्रमाणेच यावेळीही चुरस दिसून येत आहे. त्यातही sharad pawar गटानेही येथून निवडणूक लढवण्यासाठी कंबर कसल्यानं येथे यावेळी लढत रंगतदार होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर इंदापूर विधानसभा मतदारसंघात सध्या कोणाचं पारडं जड आहे, तसेच येथून कोण कोण उमेदवार असतील आणि कोण इथून बाजी मारू शकतो याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. इंदापूर विधानसभा मतदारसंघामधील सद्यस्थितीचा आढावा घेण्यापूर्वी आपण या मतदारसंघामधील इंटरेस्टिंग इतिहासावर थोडक्यात नजर टाकूया. इंदापूर मतदारसंघ हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला होता. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून 1990 पर्यंत झालेल्या प्रत्येक निवडणुकीत येथून काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला होता. मात्र 1995 मध्ये harshavardhan patil यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत विजय मिळवून ही परंपरा खंडित केली होती. तेव्हापासून 2009 पर्यंत सलग 4 वेळा harshavardhan patil हे येथून आमदार राहिले होते. पैकी 2009 मध्ये harshavardhan patil यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवून विजय मिळवला होता. मात्र 2014 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत harshavardhan patil यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला होता. त्या निवडणुकीत सर्वच पक्ष स्वबळावर लढले होते. तसेच इंदापूरमध्ये काँग्रेसकडून लढत असलेल्या harshavardhan patil यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसने dattamama bharane यांना उमेदवारी दिली होती. त्यानंतर harshavardhan patil यांच्या पराभवासाठी ajit pawar यांनी जोरदार फिल्डिंग लावली होती. त्याची परिणिती अखेर harshavardhan patil यांच्या 14,173 मतांनी पराभवात झाली. पुढे 2019 मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे आघाडी करून लढले. मात्र विद्यमान आमदार आपला असल्यानं राष्ट्रवादीने हा मतदारसंघ काँग्रेसला सोडण्यास नकार दिला. त्यामुळे harshavardhan patil यांची कोंडी झाली. अखेर त्यांनी भाजपामध्ये प्रवेश करून निवडणूक लढवली. मात्र यावेळी harshavardhan patil यांना dattamama bharane यांच्याकडून अवघ्या 3,110 मतांनी पराभव पत्करावा लागला.
त्यामुळे इंदापूरमधील बडे नेते म्हणवणाऱ्या harshavardhan patil यांच्यावर मोठी नामुष्की ओढवली होती. मात्र सलग पराभवानंतरही harshavardhan patil यांनी भाजपाच्या माध्यमातून येथे आपली सक्रियता कायम ठेवली आहे. तसेच 2024च्या विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली होती. गेल्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून ajit pawar हे महायुतीमध्ये दाखल झाले. अजितदादांसोबत त्यांचे समर्थक असलेले datta bharane हेही आल्यानं indapur विधानसभा मतदारसंघातील समीकरणं पूर्णपणे बदलून गेली आहेत. तसेच महायुतीमध्ये harshavardhan patil यांची पुरती कोंडी झाली आहे. सद्यस्थितीत महायुतीमध्ये विधानसभा निवडणुकीचं जागा वाटप झालेलं नाही. मात्र विद्यमान आमदार असलेले मतदारसंघ त्या त्या पक्षाला सोडायचे असा निर्णय जागा वाटपात होऊ शकतो. तसं झाल्यास indapur मतदारसंघ हा ajit pawar गटाच्या dattamama bharane यांना सुटू शकतो. त्यामुळे harshavardhan patil यांची विधानसभा निवडणुकीत इंदापूरमधून लढण्याची संधी हुकण्याची शक्यता आहे. हीच बाब गृहीत धरून harshavardhan patil यांनी इंदापूरमधून अपक्ष लढण्याचीही तयारी करून ठेवल्याचं दिसत आहे. काही दिवसांपूर्वी तशा प्रकारचे बॅनरही इंदापुरात लागले होते. एवढंच नाही तर harshavardhan patil यांनीही निवडणूक लढण्यावर ठाम असल्याचं संकेत दिले होते. पण मागच्या दोन निवडणुकांमधील इतिहास पाहता अपक्ष लढून विजय मिळवणं harshavardhan patil यांच्यासाठी तितकंसं सोपं नसेल. कदाचित येथील भाजपाचा काही मतदार harshavardhan patil यांच्याकडे वळू शकतो. पण विधानसभा निवडणुकीत येथून महाविकास आघाडीला झालेलं मतदान पाहता harshavardhan patil यांच्यासाठी निवडणूक लढवल्यास विजय मिळवण्यासाठी मतांचं अवघड गणित सोडावं लागेल. दुसरीकडे विद्यमान dattamama bharane यांना महायुतीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक आहे. तसेच मागच्या दोन निवडणुकांमध्ये मिळवलेल्या विजयामुळे त्यांच्यासाठी उमेदवारी मिळवण्याच्या दृष्टीने काही गोष्टी अनुकूल असतील. तसेच विद्यमान आमदार असल्यानं ajit pawar हा मतदारसंघ कुणालाही सोडण्याची शक्यता फार कमी आहे. indapur विधानसभा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघाच्या क्षेत्रात असल्यानं येथे पवार कुटुंबाचा थेट प्रभाव आहे. त्यामुळेच ajit pawar यांनी 2014 आणि 2019च्या निवडणुकांमध्ये येथे जोर लावत राजकीय प्रतिस्पर्धी असलेल्या harshavardhan patil यांचा पाडाव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत indapur मतदारसंघातून sharad pawar गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी लक्षणीय आघाडी घेतली होती. त्यामुळे ajit pawar गट आणि dattamama bharane यांना या मतदारसंघातून महायुतीकडून उमेदवारी मिळाली तरी त्यांच्यासाठी येथील लढत ही निश्चितपणे अवघड आहे. एकीकडं महायुतीमध्ये इंदापूरच्या जागेवरून भाजपाचे harshavardhan patil आणि ajit pawar गटाचे dattamama bharane यांच्यामध्ये चुरस असताना दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये मात्र इंदापूरची जागा sharad pawar गट लढेल हे जवळपास निश्चित झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीत इंदापूरमधून सुप्रिया सुळे यांना जोरदार आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथील sharad pawar गटाचा आत्मविश्वास वाढलेला आहे. मात्र sharad pawar गटाचा येथील उमेदवार अद्याप ठरलेला नाही.
तरीही सोनाईचे संचालक प्रवीण माने हे येथील sharad pawar गटाचे उमेदवार असू शकतात असं बोललं जात आहे. प्रवीण माने यांच्या सोबतच आप्पासाहेब जगदाळे यांचं नावही येथील sharad pawar गटाचे संभाव्य उमेदवार म्हणून घेतलं जात आहे. सद्यस्थितीत sharad pawar यांच्याबाबत असलेली सहानुभूती आणि कार्यकर्त्यांचं बळ यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट आणि महाविकास आघाडी येथे बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे. तसेच त्यांच्याकडून प्रतिस्पर्धी महायुतीला येथे कडवी टक्कर मिळण्याची शक्यता आहे. आता indapur विधानसभा मतदारसंघातील सध्याचं राजकीय चित्र पाहता येथून उमेदवारी कुणाला द्यायची हा महायुतीसमोर मोठा यक्षप्रश्न आहे. येथून विद्यमान आमदार dattamama bharane यांना उमेदवारी दिल्यास harshavardhan patil हे नाराज होऊन बंडखोरी करतील हे जवळपास निश्चित आहे. तर भाजपाच्या दबावासमोर झुकून ajit pawar यांनी हा मतदारसंघ harshavardhan patil यांच्यासाठी सोडल्यास dattamama bharane हे नाराज होऊ शकतात. अशा परिस्थितीत dattamama bharane यांच्यासमोर महाविकास आघाडीकडून sharad pawar गटामधून लढण्याचाही पर्याय उपलब्ध असेल. तसेच dattamama bharane यांना महायुतीकडून उमेदवारी मिळून harshavardhan patil यांनी बंडखोरी केल्यास ती बाब राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्ष आणि महाविकास आघाडीसाठी फायदेशीर ठरेल. तसेच मतविभाजन होऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विजयाचा मार्ग सुकर होईल. आता केवळ sharad pawar गट येथून कुणाला संधी देतो हे पाहणं औत्सुक्याचं असेल. वरील परिस्थिती पाहता indapur विधानसभा मतदारसंघातून महायुती कोणाला उमेदवारी देणार? dattamama bharane यांना उमेदवारी दिल्यास harshavardhan patil हे बंडखोरी करणार का? sharad pawar या मतदारसंघात harshavardhan patil आणि dattamama bharane या दोघांनाही धोबीपछाड देण्यासाठी कुणाला मैदानात उतरवणार याबाबत तुमचा अंदाज काय हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.